एका सायंकाळी IPS Smita Patil आपल्या जुन्या मैत्रिणीच्या लग्नासाठी निघाली होती. नेहमीच्या मुलींसारखी तिने साधी सलवार कमीज घातली होती. कोणतीही सरकारी गाडी किंवा सुरक्षा रक्षक सोबत नव्हता. ती फक्त एक सामान्य मुलगी असल्यासारखी दुचाकी चालवत होती. औरंगपूर शहराजवळ पोहोचताच तिला पुढे एक पोलीस चेकपोस्ट दिसला. तिथे तीन चार पोलीस कर्मचारी उभे होते आणि त्यांच्यामध्ये इन्स्पेक्टर संजय कदम गणवेशात हातात काठी घेऊन उभा होता. त्याने स्मिताला थांबण्याचा इशारा केला. स्मिताने दुचाकी बाजूला लावली आणि थांबली. दुसऱ्या कॉन्स्टेबलने स्मिताचा हात पकडून खेचत म्हटलं, "चल, गाडीत बस." स्मिताने जोरात हात सोडवला आणि रागाने म्हणाली, "हात लावण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत." संजय अधिकच भडकला. त्याने दुसऱ्या कॉन्स्टेबलला म्हटलं, "बघ हिचा माज." कॉन्स्टेबलने स्मिताचे केस पकडून तिला खेचायला सुरुवात केली. वेदनेने स्मिता ओरडली, पण तिने आपली खरी ओळख अजून सांगितली नव्हती. तिला पाहायचं होतं की हे लोक किती खालच्या पातळीवर जाऊ शकतात. एवढ्यात एका पोलीस कर्मचाऱ्याने रागाने स्मिताच्या दुचाकीवर काठी मारली आणि मोठ्या आवाजात म्हणाला, "आली मोठी साधू, आता तुला खेळणं बनवून खेळू." स्मिताला आता पूर्णपणे समजलं होतं की तिच्यासोबत काय होणार आहे आणि हे लोक किती नीच पातळीवर उतरू शकतात. संजयच्या डोळ्यात राग भरला होता. तो ओरडला, "तुझ्यासारख्या किती हुशार पाहिल्या आहेत? पोलिसांशी पंगा घेणार? आज तुला दाखवतो." त्याने आदेश दिला, "हिला पोलीस स्टेशनला घेऊन जा, तिथे समजेल." स्मिता शांतच राहिली. तिने आपली ओळख उघड करण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. तिला पाहायचं होतं की हे लोक प्रशासनाची किती बदनामी करू शकतात आणि सामान्य नागरिकावर किती अत्याचार करू शकतात. संजय आता चिडला होता. त्याच्यासमोर एक अशी स्त्री उभी होती जिच्या गालावर थप्पड मारली होती, जिचे केस ओढले होते, जिला रस्त्यावर खेचलं होतं, तरीही ती मूर्तीसारखी शांत होती. ना ओरडली ना रडली. पोलीस स्टेशनमध्ये पोहोचताच संजय जोरात ओरडला, "अरे, कुठे गेलात सगळे? चहा पाण्याची व्यवस्था करा लवकर. आज एक खास माल आला आहे." स्मिता काहीच बोलली नाही. ती फक्त पोलीस स्टेशनच्या भिंतींकडे पाहत राहिली. तिथल्या गैरप्रकारांचा अंदाज घेत होती. ती पाहत होती की हे लोक गरीब आणि असहाय्य लोकांसोबत कसं वागतात, जे कधीच आवाज उठवत नाहीत.
एका कॉन्स्टेबलने संजयकडे झुकून कुजबुजलं, "काय केस आहे सर?" संजय हसत म्हणाला, "अरे काही नाही. स्पीड जास्त असल्याचा किंवा हेल्मेटचा बहाणा मार. जे वाटेल ते लिहून टाक. फक्त त्रास द्यायचा आहे आणि हिचा माज उतरवायचा आहे." स्मिता हे सगळं ऐकत होती, पण तिचे डोळे शांतच होते. जणू तिला हवं होतं की पोलिसांची ही घसरण त्यांच्याच तोंडून उघड व्हावी. संजय खुर्चीवर बसला. हातात पेन घेऊन टेबलावर फिरवू लागला. मग स्मिताकडे पाहून विचारलं, "नाव काय आहे? कुठे राहतेस? कुणाची मुलगी आहेस?" स्मिता शांत राहिली. संजय पुन्हा म्हणाला, "ऐकू येत नाही का? नाव सांग." पण स्मिताचं मौन दगडासारखं मजबूत होतं. संजयने जोरात टेबलावर हात मारला. इतक्या जोरात की आवाज संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये घुमला. तो रागाने ओरडला, "ऐकू येत नाही का? नाव सांग, लवकर."
स्मिताने तोंड वळवून शांत आवाजात उत्तर दिलं, माझं नाव प्रिया जोशी आहे. माझे नाव प्रिया जोशी आहे. संजय तिच्या चेहऱ्याकडे पाहून हसत म्हणाला, ओ, खूप चालाक मुलगी आहेस. खोटं बोलण्याचा चांगला अनुभव आहे तुला. पण लक्षात ठेव, जास्त हुशारी महाग पडते. एक चूक केलीस तर पश्चातापाची संधीही मिळणार नाही. मग स्मिताला जबरदस्तीने एका सडलेल्या कोठडीत टाकण्यात आलं, जिथे आधीच दोन कैदी होते. एका कैद्याने स्मिताकडे पाहून विचारलं, ताई, तू काय गुन्हा केलास? स्मिताने हलकेच हसून काहीच बोलली नाही. ती फक्त पाहत होती की ही व्यवस्था किती सडलेली आहे. जर एका IPS अधिकाऱ्याला विनाकारण आत टाकता येत असेल, तर सामान्य माणसाची अवस्था काय असेल? तिकडे संजय एक खोटा अहवाल बनवत होता. त्याने आदेश दिला, यावर चोरी आणि ब्लॅकमेलिंगचा गुन्हा दाखल करा. एका कॉन्स्टेबलने अडखळत विचारलं, पण सर, पुराव्यांशिवाय? संजय हसत म्हणाला, या पोलीस स्टेशनमध्ये पुरावे आणले जात नाहीत, बनवले जातात.
काही वेळाने एक कॉन्स्टेबल कोठडीत आला आणि स्मिताच्या खांद्यावर जोरात हात मारला. तेवढ्यात संजयनेही हात उगारला होता की दारावर एक भारी आवाज घुमला, थांबा! सर्वजण वळून दाराकडे पाहू लागले. तिथे वरिष्ठ इन्स्पेक्टर विजय पवार उभे होते. त्यांची प्रतिमा इतर अधिकाऱ्यांपेक्षा चांगली मानली जात होती. त्यांनी आत डोकावून पाहिलं आणि स्मिताची अवस्था पाहून त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्यांनी कठोर आवाजात विचारलं, हे काय चाललं आहे इथे? संजय हसत म्हणाला, काही नाही सर, एक रस्त्यावरची बाई खूप माज दाखवत होती, तिला धडा शिकवत आहे. विजयने स्मिताला लक्षपूर्वक पाहिलं. तिचं वागणं सामान्य स्त्रीसारखं नव्हतं. त्यांनी विचारलं, तिचा गुन्हा काय आहे? संजय थोडा घाबरला आणि म्हणाला, सर, तपासणीत गैरवर्तन करत होती. विजयला आता संशय येऊ लागला. त्यांनी थेट स्मिताला विचारलं, तुझं नाव काय आहे? स्मिता शांतच राहिली. संजय हसत म्हणाला, बघा सर, नावही सांगत नाही. आता विजय पूर्णपणे सतर्क झाला. त्याने कठोर आदेश दिला, हिला वेगळ्या कोठडीत ठेवा, एकटीला. संजय चमकला, पण सर? विजयने कठोरपणे म्हटलं, मी स्वतः इथे राहीन. स्मिताला एका वेगळ्या, अधिक दुर्गंधीयुक्त आणि अंधाऱ्या कोठडीत टाकण्यात आलं. स्मिताने आजूबाजूला नजर फिरवली. एका कोपऱ्यात तुटलेलं केबल आणि जवळच एक गंजलेली लोखंडी सळी होती. ती या सडलेल्या व्यवस्थेचा खरा चेहरा पाहत होती. एवढ्यात एक कॉन्स्टेबल धावत आला आणि म्हणाला, सर, बाहेर एक मोठी गाडी उभी आहे. संजय चमकला, कोणती गाडी? कॉन्स्टेबल घाबरत म्हणाला, सर, सरकारी गाडी. संजय धावत बाहेर गेला. गाडीत डोकावताच त्याचे होश उडाले. तो परत धावत आला आणि हळू आवाजात म्हणाला, कमिशनर साहेब आले आहेत. संजयचा चेहरा फिका पडला. विजय पवारही सतर्क झाला. कमिशनर साहेब पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. त्यांच्या डोळ्यात राग स्पष्ट दिसत होता. त्यांनी संजयकडे पाहून विचारलं, इन्स्पेक्टर संजय, हा काय तमाशा चालला आहे?
संजय घाबरला आणि म्हणाला, काही नाही सर, एक छोटीशी केस आहे. कमिशनरने टेबलावरची फाईल उचलली आणि वाचू लागले. त्यांच्या कपाळावर चिंतेच्या रेषा उमटल्या.
मग कोठडीकडे डोकावून ते म्हणाले, ही कोण आहे? संजय लगेच म्हणाला, सर, या महिलेवर 420 आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. कमिशनरने थेट प्रश्न केला, पुरावे आहेत का? संजय अडकला. कमिशनरने पुन्हा विचारलं, कोणताही पुरावा आहे का? मग त्यांनी स्मिताकडे पाहून विचारलं, तुझं नाव काय आहे? तेव्हा पहिल्यांदा स्मिताने हलकेच हसून म्हटलं, IPS Smita Patil. Police स्टेशनमध्ये शांतता पसरली. प्रत्येक चेहरा फिका पडला. संजयचे हात पाय थरथरू लागले. बाकी कॉन्स्टेबल एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. ज्या महिलेला तो सामान्य गुन्हेगार समजत होता, ती स्वतः IPS Smita Patil होती, जी संपूर्ण जिल्ह्याची प्रशासकीय व्यवस्था सांभाळत होती. कमिशनरने रागाने संजयकडे पाहिलं आणि गर्जना केली, संजय, तुझी हिंमत कशी झाली की तू एका वरिष्ठ अधिकाऱ्यावर खोटा आरोप लावलास? संजय काही बोलण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा विजय पवार म्हणाले, सर, मी आधीच सांगितलं होतं की इथे काहीतरी गडबड आहे. स्मिताने शांतपण दृढ आवाजात निर्णय सांगितला, संजय, आता तुझी नोकरी गेली, तुझं निलंबन निश्चित आणि तुझ्या विरोधात गुन्हा दाखल होईल. संजयचा चेहरा पांढरा पडला.
पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा शांतता पसरली. स्मिताने कागद हातात घेतला आणि वाचला. कमिशनरने विजयकडे पाहत म्हटलं, जा, तपास हा खरा आहे की दिखावा? विजयने संगणकात नोंदी तपासल्या आणि म्हणाला, सर, हा खरा आहे, पण त्याने नवीन इन्स्पेक्टरला कार्यभार सोपवलेला नाही. म्हणजे तो अजूनही इथला अधिकृत इन्स्पेक्टर आहे आणि सर्व गैरकृत्य त्याच्याच कार्यकाळात झाली आहेत. स्मिताने संजयच्या डोळ्यात पाहत म्हटलं, आता तुझं नवीन ठिकाण तेच असेल जिथे तू इतरांना टाकत होतास. कमिशनरनेही मान डोलावून तिच्या म्हणण्याला पाठिंबा दिला. जसे कॉन्स्टेबल संजयला पकडण्यासाठी पुढे सरसावले, त्याने पुन्हा चाल खेळली. तो जोरात म्हणाला, थांबा मॅडम, मी एकटा नाही. तुम्हाला वाटतं का सगळा दोष माझा आहे? त्याने पोलीस स्टेशनमधील इतर पोलिसांकडे बोट दाखवत म्हटलं, हे सगळे माझ्यासोबत होते, वरपर्यंत सगळे सामील आहेत. काही पोलिसांचे चेहरे पांढरे पडले. विजय पवार संशयाने एकेकाकडे पाहू लागला. स्मिताने शांत आवाजात कमिशनरकडे पाहत म्हटलं, आता या संपूर्ण पोलीस स्टेशनला स्वच्छ करावं लागेल, कुणीही वाचणार नाही. कमिशनरने मान डोलावत म्हटलं, बरोबर मॅडम, आता एकेकाचा हिशोब घेतला जाईल. पोलीस स्टेशनच्या बाहेर काही पत्रकार आधीच उभे होते. त्यांना संशय होता की आत काहीतरी मोठा घोटाळा सुरू आहे. जेव्हा त्यांना बातमी मिळाली की संपूर्ण पोलीस स्टेशन निलंबित झालं आहे, त्यांनी लगेच ब्रेकिंग न्यूज व्हायरल करायला सुरुवात केली.
तेवढ्यात एक चकचकीत गाडी पोलीस स्टेशनसमोर थांबली. दरवाजा उघडला आणि स्वतः एसपी साहेब बाहेर आले. त्यांनी आजूबाजूला नजर फिरवली. प्रत्येक चेहऱ्यावर भीती दिसत होती. त्यांनी तिखट आवाजात विचारलं, "इथे कधीपासून हा तमाशा चालला आहे?" कमिशनर आणि विजय शांत होते. तेव्हा स्मिताने थेट एसपीच्या डोळ्यात पाहत म्हटलं, "तुम्हाला वाटतं तुम्ही वाचाल?" विजयने लगेच एक फाईल स्मिताच्या हातात दिली, ज्यात एसपीच्या गैरकृत्यांचा पर्दाफाश होता. स्मिताने ती फाईल एसपीकडे वाढवत म्हटलं, "घ्या बघा, यात तुमच्या प्रत्येक गुन्ह्याचा हिशोब आहे." एसपीच्या कपाळावर घाम फुटला. कमिशनरने क्षणही न दवडता आदेश दिला, "याला पकडा, लगेच अटक करा." संपूर्ण पोलीस स्टेशन थक्क झालं. एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याला पहिल्यांदा उघडपणे आव्हान दिलं गेलं होतं. एसपीच्या अटकेसह जिल्ह्यात वादळ उठलं. प्रकरण दिल्लीपर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलं. तिथून आदेश आला की गैरव्यवहार करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना अटक करा. पुढच्या 2 दिवसात औरंगाबाद जिल्ह्यातून 40हून अधिक पोलीस कर्मचारी, 10हून अधिक मोठे अधिकारी आणि काही राजकीय नेते अटक झाले. जिल्ह्याची हवाच बदलली. सर्वत्र फक्त एकच नाव होतं, IPS Smita Patil. तिच्या प्रामाणिकपणा आणि साहसाची चर्चा प्रत्येकाच्या तोंडी होती. ती स्त्री जिने सडलेल्या व्यवस्थेला हादरवून टाकलं होतं. स्मिताचं काम पूर्ण झालं होतं. तिने सिद्ध केलं की जर मन स्वच्छ असेल, नियत खरी असेल, तर संपूर्ण देश सुधारू शकतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.